नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण घेत असलेल्या पोलीस भरती नऊ हजार वनलायनर प्रश्नाच्या सिरीजमधील आज आपण भाग चार बघणार आहोत, जो की प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी ते शंभरपर्यंत आहे. चला तर मग आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करू. आजच्या लेक्चरमधील आपला पहिला प्रश्न आहे, म्हणजे एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, भीमा नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? तर भीमा नदी ही तीन जिल्ह्यातून वाहते. अहमदनगर म्हणजे जे की आत्ताचं अहिल्यानगर आहे, पुणे, सोलापूर. एकूण लांबी किती आहे? आठशे एकसष्ट किलोमीटर. आणि महाराष्ट्रात किती आहे? चारशे एक्कावन्न किलोमीटर. तो आपला ब्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, काळा घोडा उत्सव कोणत्या शहरामध्ये साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे मित्रांनो? मुंबई या शहरामध्ये साजरा केला जातो. त्र्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, अजिंक्यतारा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, अजिंक्यतारा हा किल्ला सातारा जिल्ह्यात आहे. चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, अंदमान बेट समूहातील ज्वालामुखी निर्मित बेट कोणतं? तर याचं उत्तर काय आहे? बॅरन बेट आहे. पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची सीमा एकूण किती राज्यांना मिळालेली आहे? तर याचं उत्तर काय मित्रांनो? सहा राज्यांशी मिळालेली आहे. या सहा राज्यामध्ये कोणते राज्य आहे? गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा आणि एक केंद्रशासित प्रदेश आहे, तो कोणता आहे? दमन आणि दीव. लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्य सीमा सहा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश. शहाऐंशी नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याला सर्वात मोठा समुद्र किनारा लाभलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय मित्रांनो? गुजरात. गुजरात राज्याला सोळाशे किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. सत्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, सेला बोगदा कोणत्या राज्यात बांधण्यात आला आहे? तर हा सेला बोगदा हा अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये बांधण्यात आला आहे. कातळ शिल्प हे कोणत्या गावामध्ये आढळून येते? तर मित्रांनो, कातळ शिल्प हे कुडोपी म्हणजे मालवण तालुक्यामध्ये आणि जो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे हे कुडोपी गाव, तिथं कातळ शिल्प आढळून येतं. कातळ शिल्प म्हणजे का आपण जे दगड असतं त्याच्यावर प्राणी आणि माणसांची चित्र काढलेली असतात. एकोणनव्वदचा एकोणनव्वद नंबरचा प्रश्न आहे, चपराळा अभयारण्याचा विस्तार कोणत्या तालुक्यात आहे? तर चामोर्शी या तालुक्यात आहे. चांद्रयान तीन कोणत्या केंद्रातून प्रक्षेपित करण्यात आलेले आहे? तर सतीश धवन अंतरिक्ष केंद्रातून दोन हजार तेवीसमध्ये प्रक्षेपित करण्यात आलेले आहे आणि चांद्रयान चार हे दोन हजार सत्तावीसमध्ये प्रक्षेपित करण्यात येणार आहे. एक्क्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकमेव रेल्वे स्टेशन कोणत्या तालुक्यात ठिकाणी आहे? ते वडसा या ठिकाणी आहे. महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र राज्याच्या गोसेवा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत, कोण होते? तर शेखर मुंदडा हे होते. त्र्याण्णव नंबरचा प्रश्न आहे आपला, भारतातील पहिला बहुउद्देशीय हरित हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर कोणत्या राज्यात करण्यात आले मित्रांनो? हिमाचल प्रदेश या राज्यात करण्यात आलेले आहे. चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र प्रेरणा गीत पुरस्कार मिळवणारे अनादी मी अनंत मी या गीताचे लेखक कोण आहेत? तर स्वातंत्र्यवीर सावरकर हे आहेत.
पंच्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, भारतीय वंशाच्या यांनी सर्व वीस अमिनो आम्लाकरता असलेले कोडॉन शोधण्याच्या कामात महत्त्वाची भूमिका पार पाडली? तर डॉक्टर हरगोविंदा हरगोविंद खुराना. शहाण्णव नंबरचा प्रश्न आहे आपला, भारताच्या सर्वात दक्षिणेला असलेला भाग कोणता आहे? तर अंदमान निकोबार इंदिरा पॉईंट हे सर्वात दक्षिणेला असलेला भाग आहे. सत्त्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, नर्मदा आणि तापी या नद्या कोणत्या नद्या या? या तर पश्चिम वाहिनी नद्या आहे. साल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, साल्हेर हा किल्ला नाशिक जिल्ह्यामध्ये आणि तो महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला आहे. फ्लेमिंगो अभयारण्य कोठे आहे? तर मित्रांनो, फ्लेमिंगो हे अभयारण्य ठाणे खाडीमध्ये आहे. कोणत्याही दोन लगतच्या शेवट आपला शंभर नंबरचा प्रश्न आहे हा, कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्ताच्या स्थानिक वेळेत किती मिनिटाचा फरक असतो? तर चार मिनिटाचा फरक असतो. <coughs> आपण थोडक्यात महाराष्ट्रातील थंड हवेच्या ठिकाणी पाहू. खूप महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो हे आणि पोलीस भरतीला शंभर टक्के विचारले जाणार आहे. आता लक्षात ठेवा, रायगड जिल्ह्यामध्ये माथेरान माथेरान हे थंड हवेचे ठिकाण आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आंबोली हे थंड हवेचे ठिकाण आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये पाल हे थंड हवेचे ठिकाण आहे. अमरावतीमध्ये चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. कोल्हापूरमध्ये पन्हाळा आहे. पुणे जिल्ह्यामध्ये लोणावळा आहे, खंडाळा आहे, भीमाशंकर आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हैसमाळ आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अंबाझरी आणि भिंगार आहे. पालघरमध्ये जवारा, मोखाड आणि सूर्यमाळ आहे. अहिल्यानगरमध्ये भंडारदरा आहे. नागपूरमध्ये रामटेक आहे. अकोल्यामध्ये नरनाळा आहे. उस्मानाबादमध्ये येडशी आहे. नंदुरबारमध्ये तोरणमाळ आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर आणि पाचगणी आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचे हे प्रश्न कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि हे लेक्चर तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.